नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट मुंडा कसा घ्यायचा असतो हे पाहणार आहे. पहा, प्रोफेशनल टेलरसुद्धा याच पद्धतीने मेजरमेंट घेऊन कटिंग करतात. तर हा जो ब्लाऊज आहे हा 30 साईजचा आहे आणि याचं मी तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवणार आहे. त्यानुसार तुम्ही सर्व साईजमध्ये जे माप मी दाखवणार आहे त्या पद्धतीने माप घेऊन कोणतीही साईज असो, मोठी असो छोटी असो, मी जसं सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं माप घ्या आणि मुंड्याचं परफेक्ट कटिंग करायला शिका. फिक्स असा मुंडा नसतो, जसा आपल्या ब्लाऊजवरती किंवा अंगावरती मुंड्याचा घेर असतो त्याप्रमाणे आपल्याला मुंडा जो आहे तो कमी जास्त करायचा असतो. पहा, तरच तो परफेक्ट फिटिंगला बसतो, नाही तर परफेक्ट मुंडा नसेल तर एकतर शोल्डर उतरतात, मुंडा टाईट होतो, परत मुंड्यामध्ये घोळ येतो, असे बरेच प्रॉब्लेम आपले क्रिएट होतात. म्हणून परफेक्ट मुंडा घेणं एकदम गरजेचं असतं. जर मुंडा बिघडला तर पहा पूर्ण ब्लाऊजच बिघडलेला असतो, म्हणजे पूर्णच ब्लाऊज खराब दिसतो. त्यासाठी पहा मी जसं सांगणार आहे ती मेथड तुम्ही वापरायची आहे. इथं हा मी ब्लाऊज जो आहे तो पहा इथं पूर्ण हुक लावून असा व्यवस्थित पसरवून घेतला आहे या पद्धतीनं. आता माप घेताना सर्वात पहिल्यांदा पहा हा जो पॉईंट आहे तो असा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि इथून पहा इथून असं व्यवस्थित तो आकार ठेवून हा जो मुंडा आहे तुम्ही असं सुद्धा मोजू शकता, परंतु जो जसा आकार आहे तसाच आपल्याला मोजत यायचा आहे. तिथं फिटिंगचा पॉईंट जो आहे तो एकावरती एक ठेवायला विसरायचा नाही, नाहीतर कमी जास्त मुंडा भरू शकतो. म्हणून मी पहा वेळोवेळी ज्या टिप्स आहेत त्या सांगत असते. हा आकार आहे जसा तसा ठेवायचा. इथं मी टेप ठेवला, पहा टेप हलून द्यायचा नाही मुंडा मोजताना, जसा आहे तसा आपण असा ठेवत ठेवत पहा किती आलेला आहे, 7.5 इंच इथं आपला जो घेर आहे तो आलेला आहे. इथं पहा हे पॉईंट आहे, इथं बरोबर 7.5 इंच मुंडा घेर आलाय. तर या पद्धतीनेच मुंडा घेर मोजायचा असतो. तर साईज आपली आहे 30 आणि एक मुंडा घेर आलेला आहे आपला 7.5 इंच, हे लक्षात ठेवा. आणि मी मुंडा घेणार आहे आणि त्यानुसार कमी जास्त कसं करायचं किंवा परफेक्ट जे मी माप घेते ते येते का हे पाहूया. म्हणजे पहा तुम्हाला परत परत विचारायची गरजच पडणार नाही की किती साईजमध्ये किती मुंडा घ्यायचा. मी एक लाईन ओढून घेते आधी. इथं आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर 30 साईज आहे तर इथं मी उंची घेणार आहे ब्लाऊजची 13 इंच, जशी त्या ब्लाऊजची आहे. मी आता मुंडा जो मोजला त्या ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, तर मी तसंच इथं उंची घेणार आहे. तुमच्या ब्लाऊजची जी काही उंची असेल ती तुम्ही इथं घ्यायची आहे. 13 प्लस 1 14 इंच. पहा असं मी इथं उंचीचं मार्किंग करून घेतलंय. एक लाईन ओढून घेऊया.
30मध्ये शोल्डर घेणार आहे मी 5. इथेही मी 5 इंचावरती घेतलं. इथं मुंड्याची उंची मी सुरुवातीला 5.25 इंच घेणार आहे आणि जर मला काही कमी जास्त वाटत असेल तर ते कसं कमी जास्त करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर आपण शोल्डर घेतलं आहे 5 आणि मुंडा घेतलेला आहे 5.25, 5.2 आणि 5 इंच. इथून एक लाईन ओढून घेऊया. 30 छाती आहे, त्याचा चौथा भाग होतो 7.5 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. 24 कंबर आहे पहा. आणि इथे मी 30 साईज सांगितले म्हणून 30 साईजसाठी हा फॉर्म्युला आहे असं नाही, सर्व साईजसाठी तुम्ही या पद्धतीने फॉर्म्युला वापरायचा आहे. 24 कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो 6, त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी घेतलं 7 इंच आणि 1.5 इंच आपलं हे शिलाई मार्जिन. 1.75 इंच फक्त मी तर गळ्याची रुंदी घेणार आहे. पहा खूप छोटी साईज आहे म्हणून आपल्याला इथं जी गळ्याची रुंदी आहे ती सुद्धा खूप कमी घ्यायची आहे. 9 इंच गळा आहे, 9.5 इंचावरती मी असं मार्किंग करून घेते आणि इथून 2.5 इंच. हा झाला आपला गळ्याचा आकार. टक्स इथून मी घेणार आहे 4.5 इंचावरती, तुम्ही 4 इंचावरती सुद्धा घेऊ शकता. आणि उंची घेऊया 4, इकडे अर्धा आणि इकडे अर्धा असं आपलं शिलाई मार्जिन. आपण जे पहा मिक्स केलं टक्ससाठी इथे, ते इथं अर्धा अर्धा इंच असं मिक्स करायचं आणि इथे अर्धा इंच असं वरती जाऊन इथे या पद्धतीने ड्रॉ करायचं. आता सर्वात महत्त्वाचा भाग जो राहिला आपला मुंड्याला आकार देण्याचा. 1.25 इंच पहा इथून घ्यायचं पॉईंट कोपऱ्यातून, इथे अर्धा इंच आणि इथेही अर्धा इंच, 1.2 इथे घेतलेला आहे अर्धा आणि इथे सुद्धा मी अर्धा इंचच घेतलाय. हा जो मुंडा घेतलाय आपण त्याचा मध्य करायचा.
इथे असा मध्ये आलाय आणि इथून आकार द्यायचे आहेत. पहा किती परफेक्ट आकार आपला इथं तयार झाला. म्हणून जसं मी पॉईंट टू पॉईंट सांगते त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक गोष्टी फॉलो करत जा. आता मुंडा घेर आपला इथं पहा 7.5 इंच आहे, तर तो मोजून पाहू आपण. इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून पहा इथून आपण इथे शिलाई होती ब्लाऊजवरती, तर इथून आपण काय केलेला मुंडा घेर मोजलेला, तर तो बरोबर आहे का हे आधी चेक करू. तर पहा किती आलेला आहे, 6.75ला 1 पॉईंट कमी म्हणजे 6.5 आणि वरती 1 पॉईंट आलेला आहे आणि आपल्याला हवा आहे किती, 7.5 हवा आहे. तर हा मुंडा आपल्याला कमी मिळालेला आहे, आपल्याला हवा आहे 7.5. तर यामुळं काय होईल, मुंडा टाईट होईल आणि मुंड्यामध्ये घोळसुद्धा येईल, शोल्डर उतरतील. आता हा आपल्याला मिळाला का परफेक्ट नाही, तर यासाठी मी सांगत असते पहा जो मुंडा आहे तो परफेक्ट घ्यायचा, म्हणजे जो ब्लाऊजवर घेर आहे तो मोजायचा आणि इथं त्यानुसार कमी जास्त आपल्याला करायचं आहे. 5.25 इंच आपण घेतलेला मुंडा जो आहे तो आपल्याला परफेक्ट नाही मिळाला, तर आता आपण इथं 5.5 इंच इथं मुंड्याची उंची वाढवून घेऊ. आता हा 5.25 इंच जो आहे तो आपण इथं आपल्याला नको आहे, तर आपण आता घेतला 5.5 इंच. पहा इथं 5.25 इंचाचा पॉईंट होता, इथं 5.5 इंचाचा पॉईंट आहे. एक मी लाईन ओढून घेतली आणि 1.25 इंच, इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच, म्हणजे जसं सेम मगाशी केलं होतं त्याच पद्धतीने इथेही करायचं. आता हा थोडा पॉईंट खाली येणार कारण आपण इथं उंची वाढवली. मुंडा घेरानुसारच पहा आपली उंची ठरत असते. कोणाचा सुद्धा एकसारखा मुंडा असेल असं नाही, म्हणजे प्रत्येक कस्टमरचा एकसारखाच मुंडा येईल असं नाही. आता इथं 7.5 इंच भरलेला आहे, परंतु कधी कधी मुंडा जो आहे तो कमी सुद्धा असू शकतो, 6.5. आता इथं 6.5 असेल तर तुम्ही इथं 5.25 मी जे घेतलं ते बरोबर आपल्याला होईल, परंतु आता 7.5 इंच मुंडा घेर आपल्याला हवा आहे तर तो मुंडा बरोबर होईल का, नाही. आता आपण इथं हा जो मुंडा आहे तो मोजून घेऊ, बरोबर भरतोय का. पहा बरोबर 7.5 इंच इथे आपला मुंडा आलेला आहे. पहा इथे या पद्धतीने बरोबर 7.5 इंच. तर मी इथं मुंड्याची उंची किती केली, 5.5, तेव्हा आपला जो मुंडा आहे तो आपल्याला 7.5 इंच मिळाला. या पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रत्येक साईजमध्ये करायचं आहे. जर आता इथे पहा, मी 5.25 इंच मुंडा घेतलेला, त्यावेळेस किती भरला, 6.5 वरती 1 पॉईंट भरलेला. आणि जेव्हा मी 5.5 घेतला त्यावेळेस बरोबर 7.5 इंच भरला किंवा 7.25 सुद्धा भरू शकतो. जर तुम्हाला यापेक्षा कमी म्हणजे आता इथं 6 इंचच तुम्हाला जर मुंडा घेर हवा असेल, जसा आपण ब्लाऊजवरती मोजला, तर तुम्ही इथे 5 इंच, इथं 5.25 इंच होतं पहा आणि इथं आपण 5.5 इंच घेतलं, तर तुम्हाला 6 इंच हवा असेल तर इथं तुम्ही परत उंची कमी करून जसा आत्ता आपण आकार दिला, म्हणजे मागाशी स्टेप जी वापरली तीच परत आपण मुंडा उंची वाढवली त्यावेळेस स्टेप वापरली, तशी स्टेप आपण परत मुंडा उंची कमी करताना वापरून, म्हणजे जसे मी आकार दिलेत त्या पद्धतीनेच तुम्ही आकार देऊन मुंडा चेक करायचा आहे. आणि जेव्हा आता इथं मला 7.5 इंच मुंडा हवा होता म्हणून मी मुंडा उंची वाढवून 5.5 इंच केला, म्हणजे आता मला परफेक्ट मुंडा मिळाला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा परफेक्ट मुंडा काढायचा आहे. एक अंदाजे मुंडा ठेवू नका, नाहीतर काय होईल, कधी कमी होईल किंवा कधी कधी जास्त होईल म्हणून, आणि मग ब्लाऊजमध्ये बरेच प्रॉब्लेम क्रिएट होतात. म्हणून या पद्धतीने मुंडा जो आहे तो कमी करायचा असतो, जास्त करायचा असतो. आता तुम्हाला समजलंच असेल सर्व साईजमध्ये किती मुंडा घ्यायचा. आता तुम्हाला मुंडा किती घ्यायचा याचं टेन्शन राहणार नाही. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.